या या आतमध्ये गणपती बाप्पा बघा, मस्त आहेत. डिम्पल, डिम्पलला भेटून घ्या. हाय करा, छान दिसते ती. नमस्कार मंडळी, मी बनवत आहे आता उकडीचे मोदक. तर हे उकडीचे मोदक मी माझ्या मैत्रिणीच्या घरी बाप्पासाठी घेऊन जाणार आहे. तर आता मी तुपामध्ये थोडीशी खसखस परतून घेतली, त्यानंतर ओलं खोबरं आणि व्हाईट कलरचा जो गूळ असतो तर तो माझ्याकडे होता तर ते टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि जोपर्यंत त्याचं पाणी बंद होत नाही तोपर्यंत मी हे सारण चांगलं परतून घेतलं. त्याच्यामध्ये थोडेसे काजू आणि मनुके टाकून घेतले आणि चांगलं असं सारण तयार करून घेतलं. आता उकडीचे मोदक बनवायची प्रॅक्टिस खूप लागते, तर मी बऱ्याच वेळा बनवलेले आहे, त्यामुळे आता बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे. माझ्याकडे साचा वगैरे काही नाही आहे, तर हातानेच मी करणार आहे. आणि आता मी चार वाटीचे तांदळाचे मोदक बनवणार आहे, तर त्याच्यासाठी दोन वाटी मी दूध घेतलं आणि दोन वाटी पाणी टाकलं. तर तर आता याची उकड घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ आणि दोन चमचे शुगर टाकणार आहे, आपली ब्राऊन शुगर. तर ती कशासाठी की जी ज्या आपण ज्या पाऱ्या बनवतो त्या अशा फाटत नाही, त्याच्यासाठी शुगर टाकतात. आणि तूप टाकून चांगली उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर मी बंद केलं आणि त्याच्यामध्ये चार वाट्या मी तांदळाचं पीठ टाकलं आणि थोडंसं मिक्स केलं आणि पंधरा मिनटं मी तसंच झाकून ठेवणार आहे आता, कारण की पंधरा मिनटं झाकून ठेवलं ना तर छान मळता येते आणि मस्त होते. तुम्ही वीस पंचवीस मिनटंसुद्धा ठेवू शकता, जशीच्या तशी ती गरम राहते आणि चांगलं वाफून घ्यायचं. त्यानंतर एका परातीमध्ये मी वीस मिनटानंतर काढून घेतलं, थोडंसं तूप लावून चांगलं मळून घेतलं आणि मळायची मेहनत थोडंसं गरम होतं तेव्हा मी एक ग्लास घेतलं आणि ग्लासला थोडंसं तूप लावलं आणि चांगलं मळून घेतलं आधीच, कारण की गरम होतं त्यामुळे हाताला चटके बसत होते. आधी थोडंसं थंड केलं, आपल्या हाताला सोसेल गरम एवढं. त्यानंतर हातानेच मळायला घेतलं मी सगळं. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि तूप टाकून टाकून छान लोण्यासारखा गोळा तयार केला, म्हणजे फाटणार नाही. तर माझा असा गोळा तयार करून झालेला आहे आणि मी आता मोदक <laughs> बनवण्यासाठी सोपी पद्धत वापरणार आहे. तर हे जे आपलं रोटी मेकर असतो बनवायचं, तर त्याच्यावरती मी एक कप दोन प्लॅस्टिकचे पेपर ठेवले आणि त्याच्यामध्ये मी पारी प्रेस करून घेतली आणि त्याच्यामध्ये सारण टाकून कळ्या पाडून घेतल्या, कारण की ही खूप सोपी पद्धत वाटली मला, कारण की हाताने करण्यामध्ये खूप वेळ जाणार होता आणि मला ऑलमोस्ट तीस मोदक बनवायचे होते आणि मला संध्याकाळी जायचं होतं तिच्याकडे, त्याच्यामुळे मी अशी पद्धत वापरली आणि आपले मोदक मी करून घेतले.
तर तांदळाचे उकडीचे मोदक बनवायला खूप प्रॅक्टिस लागते आणि तरी पण मी माझे जसे मला होईल तसे मी बनवले आहेत. एवढं पण परफेक्ट काही जमले नाही, तरी पण मी खूप प्रयत्न केला की चांगले बनले पाहिजे. तर ही पद्धत मी वापरली म्हणून मला जास्त वेळ लागला नाही. त्या पारी याच्या रोटी मेकरमध्ये प्रेस केल्यामुळे माझे सगळे उकडीचे मोदक रेडी करून झाले आणि त्याच्यावरती मी ओलं कापड असं ठेवून दिलं म्हणजे ते जास्त सुकणार नाही. सगळे मोदक वाफून घेतले मी थोडे थोडे ठेवून आणि त्याच्यावरती एक कापड ठेवलं आणि वाफून घेतले आणि ट्रेमध्ये काढून घेतले. तर मला संध्याकाळी घेऊन जायचे होते ते. तर मस्त आपले सगळे मोदक रेडी झालेले आहेत. आम्ही निघालोय डिम्पलकडे. आता आवरलंय, पटपट आवरलंय. काय मुलांचं असल्यावर जानकीला तर मी तसंच घेतलंय, तिला तिकडे जाऊन कपडे घालणार आहे मी, कारण की एक तासाचा रस्ता आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे आणि ती थोडीशी चिडचिड करेल मग कपड्यांमध्ये, तिथे जाऊन तिला मी घालणार आहे. जय तर मस्त दूध पितोय, आता तो झोपणार आहे गाडीमध्ये. हो ना जय?
हो हो.
तर माझ्या मैत्रिणीचं घर आमच्या घरापासून एक तास दूर आहे. तर आता आम्ही निघालो, सगळं आवरलं, सगळं सोबत घेतलं आणि तिथे आम्हाला पोहोचायला एक तास लागणार होता. मुलं गाडीमध्ये झोपून गेली आणि त्यानंतर आम्ही आता पोहोचतच आहोत तिच्या ज्या सोसायटीमध्ये जे आहे. तर खूप छान सोसायटी आहे तिची आणि आता आम्ही जस्ट एंटर करत आहोत. तर मला नेहमीच खूप आनंद होतो तिच्या घरी जायचं असेल तर. आता आम्ही डिम्पलच्या घरी आणि पोरं झोपलीत गाडीमध्ये.
Nice weather.
या या आतमध्ये गणपती बाप्पा बघा, मस्त आहेत, छान केले डेकोरेशन. गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. छान डेकोरेशन केलंय, मस्त केलंय.
Hi Janaki.
Wow, you looking cute. Wow, खूप छान दिसतोय तू. कुणी घेतलं तुला ते?
Um, Daddy?
कुणी? डॅडी आणि मम्माने?
No, he always do that.
Okay, हे छान लावले, हे मस्त केले रे डेकोरेशन. जानकी पण रेडी झाली आमची. हाय हाय बाळा, हाय कर, हाय हाय. श्राव्या दीदी कुठे? ये श्राव्या दीदी. श्राव्या दीदीने पण साडी घातली आहे छान छान. बघू श्राव्या दीदी, छान दिसते तू. मैत्रिणीचं घर नेहमीच टापटीप असतं आणि बाहेर तुम्हाला दाखवते तिच्या गार्डनमध्ये काय काय. हे झेंडूची फुलं, मिरच्या बघा, मिरच्या, कढीपत्ता, इकडे पण मिरच्याच आहेत, पुदिना, सगळ्या मिरच्याच लावल्यात. <laughs> आणि हा दिलेला आम्ही गवती चहा. आणि हा त्यांचं बॅकयार्ड आहे पाठीमागे.
तर मस्त असं बॅकयार्ड आहे पाठीमागे आणि आत्ता थोड्या वेळात पाहुणे यायला चालू होतीलच. आम्ही पहिल्यांदा आलो आहे सगळ्यात आधी. तर मोदक घेऊन आलो आहे तिला सरप्राईज म्हणून. मी तिला सांगितलं नव्हतं की मी मोदक बनवून घेऊन येणार आहे. जानकी, तुझ्यासाठी सरप्राईज.
वा, भारी.
चांगले ना?
मस्त. मला करायचे होते पण मग मला वेळच नव्हता. Thank you.
Welcome. त्याचं काय नाही ग, म्हटलं गणपती बाप्पाला न्यायचंच आहे ते.
मस्त मस्त.
आवडले? डिम्पल, डिम्पलला भेटून घ्या. हाय करा, छान दिसते ती.
मी नेहमीच असते माधुरीच्या व्हिडिओमध्ये.
<laughs> छान दिसते ती बघा. आणि इकडे श्रेयांश आहे आणि इकडे श्राव्या दिदी आहे.
आणि इकडे जानू आहे.
जानू मस्त इडल्या बनवल्यात तिने. वाव, छान झाले. अगं तुला परत स्टीम करायची पण गरज नाही.
नाही ना, मी म्हणूनच म्हटलं बाहेरच ठेवलं.
हम्म, गरज नाही. हां हां. योगिता भाभी की साडी एकदम मराठी, राईट?
एकदम कडक.
कडक एकदम पैठणी साडी.
She looked very good.
<laughs> या
Even the jewelry, the gold, it's reflecting.
Ganpati Bappa Mangalmurti.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल जय देव. भरातच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर.
माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वा.
धोरणे काही सागी विवाद करता पडले प्रवाही, तू भक्ता लागे भावसी तव नाही, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. एकदम प्रसाद छान झालाय. ठेव ना एक एक ठेव ना देवाला. हां हां, पाव गरम करतायत, ते सांबर गरम होतोय, पावभाजी. इडली एवढी सॉफ्ट झाली ना डिंपल.
जेवणामध्ये होतं पावभाजी, व्हेज बिर्याणी, इडली चटणी आणि रायता. तर खूप छान सगळं जेवण झालं होतं आणि त्यांनी सगळं घरीच बनवलेलं होतं. मस्त असा शिऱ्याचा प्रसादसुद्धा होता. खूप सुंदर झालं होतं सगळंच.
मस्त झाले जेवण सगळं, छान झालं. पावभाजी पण.
काय काय खाते?
हा,
ब्लॉगिंग करते.
बिर्याणी बिर्याणीसाठी जागा ठेवली मी, बिर्याणी बांधून पण घेऊन जाणार आहे.
सागरीन खाते.
चालेल. तर इथे गोळा बनवायचं काम चालू आहे, सागरजीची बनवतायत. कोणते कोणते फ्लेवर आहे? रोज, कच्ची कैरी. वाव, कच्ची कैरी पण आहे, मस्त. आणि हे त्याचं मशीन ना, बर्फ म्हणजे फक्त असं हे करायचं का, असा काढायचा? ओके, दाखवा. बर्फाच्या याच्यासारखं म्हणजे एकदम स्मूथ. मस्त आहे. बस झालं, बस संपला वाटते. वाव जय, तुला गोळा खायचा? गोळा खायचा तुला येईल का खाता?
ये दे याला, मी ऑलरेडी केलंय.
येईल का खाता त्याला?
हा, तू खाऊ कर मग. मी कप मी.
गोळा हा सागरजीजूंनी बनवून दिलेला मी चार वर्षानंतर खाल्ला. तसा गोळा मी कधी जास्त कधी खात नव्हते, पण हा ह्या वर्षी खूप आवडीने खाल्ला. आणि हे आमचे थोडेसे फोटो. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि माझी मैत्रीण ही कशी तुम्हाला वाटली, तर आमच्या दोघींच्या साड्या कशा वाटल्या तेही कमेंटमध्ये सांगा. आणि ही माझी साडी माझ्या हळदीची आहे आणि तिची पण खूप सुंदर साडी होती. तर हे आहे श्रीकांत, आमच्या दोघांचा सुद्धा फोटो आहे. आणि हे आहे गणपती बाप्पा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.